सार्थ श्रीमद् दासबोध दशक पहिला, समास आठवा, सभास्तवन. श्रीराम समर्थ. आता ज्या सभेत मुक्ती सहज सुलभ होते, जिथे स्वतः जगदीश्वर प्रेमभराने तिष्ठत उभा असतो, अशा सर्व पारमार्थिक सभांना मी नमस्कार करतो. भगवंत देवर्षी नारदांना सांगतात, नारदा, मी वैकुंठात राहत नाही आणि योग्यांचे हृदय किंवा सूर्याच्या ठिकाणी सुद्धा राहत नाही, परंतु जिथे माझे भक्त माझे गायन अर्थात नामगुण संकीर्तन करतात तिथे मी उभा असतो. नारदा, मी वैकुंठात नाही, योग्यांच्या हृदयातही नाही, तर जिथे जिथे माझे भक्त गातात तिथे मी तिष्ठत उभा असतो. म्हणूनच अशी सभा श्रेष्ठ असते जिथे भक्त भक्तजन भगवंताचे गुणगान करतात, तेच वैकुंठ, कारण तिथे सतत नामघोष आणि भगवंताचा जय जयकार गरजत असतो. अशा सभेमध्ये निरंतर प्रेमळ भक्ताचे गायन, भगवंताच्या चरित्रकथा, हरिनाम संकीर्तन, वेदाचे निरूपण आणि पुराणाचे श्रवण चालू असते. जेथे ईश्वराच्या गुणांचा अनुवाद, नाना प्रकारच्या निरूपणाचे संवाद आणि अध्यात्मविद्याच्या वेद अभेदाचे विचारमंथन चालते, जिथे नाना प्रकारच्या शंकेचे निरसन होऊन समाधानाने मन तृप्त होते, तिथे चालणाऱ्या उत्तम भाषणांनी श्रोत्यांच्या मनी उपास्य देवतेची मूर्ती स्थिर होते. भक्त, प्रेमळ भाविक, सखोल ज्ञानी, सात्विक, रम्य, रसाळ गायक, निष्ठावंत, धर्मनिष्ठ, आचारनिष्ठ, दानशील, धर्मनिष्ठ, पवित्र, पुण्यशील, शुद्ध अंतःकरणाचे कृपाळू, योगी, विरक्त, उदास, नित्यनेमी, इंद्रिय निग्रही, तापसी, बहुधा अरण्यामध्ये असणारे, दंडधारी, दंडधारी, जटाधारी, नाथपंथी, मुद्रा धारण करणारे वैष्णव, बालब्रह्मचारी आणि महायोगी, पुनश्चरण करणारे आणि तपस्वी, तीर्थस्थळी असणारे, मन जिंकणारे महायोगी, जनात राहून जनापासून अलिप्त असणारे, सिद्ध, साधू, साधक, मंत्रयंत्र करून देणारे, एकनिष्ठ उपासक, गुणग्राहक, संत सज्जन, विद्वान, वेदवत्ता, शास्त्रज्ञ, महाजन, प्रौढ, सर्वज्ञ, निर्मल समाधानी असणारे या सभेमध्ये उपस्थित असतात.
योगी, विद्वान, ऋषेश्वर, धूर्त, तांत्रिक, महाकवी, मनावर विजय मिळवणारे महायोगी, दिगंबर, ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, तत्वज्ञानी, शरीरज्ञानी, योगाभ्यासी, ज्ञानयोगी, उदासीन असणारे हे सर्वच महात्मे या सभेमध्ये उपस्थित असतात. पंडित, पुराणिक, विद्वान, वैदिक, भट, यजुर्वेदी पाठक, अतिशय उत्कृष्ट असे वेदांचे ज्ञाते, याज्ञिक, वैद्य, पंचाक्षरी, परोपकारी, भूत भविष्य व वर्तमान या तिन्ही कालाचे ज्ञान असणारे, बहुश्रुत, निरभिमानी, अपेक्षा नसणारे, शांत, धर्मशील, दयाळू, पवित्र, सत्वशील, शुद्ध अंतःकरणाचे ज्ञानशील पुरुष, ईश्वरास सर्वस्वी अर्पण झालेले पुरुष या सभेमध्ये गुणी सज्जनाचे दर्शन व संभाषण सुख मिळते. आता या आध्यात्मिक सभेचा लाभ कोणता? अशा प्रकारचे मोठ्या योग्यतेचे अनेक सभासद ज्या सभेमध्ये असतात तिथे शाश्वत व अशाश्वत, नित्य अनित्य याबद्दलचे विचारमंथन सतत चालू असते. ज्यांचे अलौकिक महात्म्य किती म्हणून वर्णन करावे. ज्या सभेत परमार्थाची आवड असणारे लोक बसतात आणि खरा परमार्थ ऐकायला मिळतो तिथे लोकांना सहजपणे उद्धारसुद्धा होतो. तिथे लोकांचा सहजपणे उद्धारसुद्धा होतो. अशा सभेत अनेक उत्तम गुणांची आणि सात्विक वृत्तीची सत्वधीर मंडळी जमतात. तिथे नित्य नव्या स्वानंद सुखाची प्राप्ती होते. तिथे विद्यासंपन्न, कलासंपन्न, विशेष गुणसंपन्न आणि भगवतप्रेमी लोक जमलेले असतात. तसेच प्रवृत्ती व निवृत्ती मार्गाने जाणारे प्रापंचिक आणि पारमार्थिक गृहस्थ आश्रमी, वानप्रस्थी व संन्यासी, वृद्ध, तरुण, लहान मुले, स्त्री पुरुष वगैरे सर्वजण या सभेमध्ये बसून आपल्या अंतःकरणात भगवंताचे, श्री विष्णूचे ध्यान करतात. असे जे परमेश्वराचे लाडके भक्तजन की ज्यांच्या सानिध्यामध्ये तात्काळ समाधान प्राप्त होते त्यांना मी नमस्कार करतो. ज्या सभेत भगवंताचे अखंड कीर्तन चालते, जिथे निरंतर हरिनामाचा गजर चालतो त्या सभेला माझा नमस्कार असो. श्रेष्ठ पुरुषांनी अनेक ग्रंथात स्पष्टपणे सांगितले आहे की जिथे भगवंताच्या मूर्तीची अथवा भगवत स्वरूपी संत पुरुषाची नित्य उपासना चालते तिथे उत्तम प्रकारची गती लाभते. कलियुगामध्ये कीर्तन भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. या कलियुगामध्ये कीर्तन भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. जिथे सदैव नामसंकीर्तन चालते ती सभा श्रेष्ठ असते. कारण कथा कीर्तनाच्या श्रवणाने अनेक प्रकारच्या शंका कुशंका नाहीशा होतात. म्हणून समर्थ सांगतात, या सभेमध्ये आपण निश्चित बसलं पाहिजे. समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.